ठाणे महापालिकेच्या इतिहासात दादोजी कोंडदेव स्टेडियमची ओळख पांढरा हत्ती अशीच झाली होती. मात्र गेल्या काही वर्षात इत्यंभूत बदलांमुळे झालेल्या ISPL स्पर्धेमुळे क्रीडा विभागाला 2.5 कोटींचं शुल्क प्राप्त झालंय. त्यामुळे पालिका हद्दीतील इतर मिनी स्टेडियमच्या तुलनेत मोठ्या असलेल्या दादोजी कोंडदेव स्टेडियममुळे महसुलात वाढ झाली आहे. ठाणे महापालिका हद्दीत 1982 साली दादोजी कोंडदेव स्टेडियम उभारण्यात आलं होतं. त्यानंतर ठाणे महापालिकेनं Sachin Tendulkar mini stadium, Sharadchandra Pawar mini stadium, Shaheed Tukaram Omble stadium आणि मौलाना अब्दुल कलाम स्टेडियम यांची उभारणी केली. सुरुवातीची काही वर्ष दादोजी कोंडदेव स्टेडियमवर रणजी सामने खेळवण्यात आले होते. मात्र त्यानंतर एकही रणजी सामना येथे झाला नाही. त्यामुळे त्यांच्या नूतनीकरणासह अंतर्गत बदलांवर पालिकेनं भर दिलाय. सध्या असलेल्या विविध सुविधांमुळे येथे राष्ट्रीय स्तरावरील क्रिकेट सामने भरवण्यात येत आहेत. इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीगमुळे इतर ठाणे महापालिकेच्या क्रीडा विभागाला तब्बल 2.5 कोटींचा निधी प्राप्त झालाय. शहरातील पाचही स्टेडियमच्या तुलनेत हा निधी सर्वाधिक असल्यानं महापालिकेत दादोजी कोंडदेव स्टेडियमचा दबदबा निर्माण झालाय. 2 वर्षांपासून निधी अभावी रखडलेली कामं स्पर्धेच्या माध्यमातून मार्गी लागली आहेत. ISPL स्पर्धेच्या आयोजकांकडून यंदा ठाणे महापालिकेनं दादोजी कोंडदेव स्टेडियममधील अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या प्रवेशाकरिता असलेल्या प्रवेशद्वाराचं काम पूर्ण करून घेतलंय. तसंच आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने खेळण्यासाठी लाईव्ह HD प्रक्षेपणासाठी 3000 LUX क्षमते इतकी प्रकाश व्यवस्था तयार केली आहे. त्यामुळे दादोजी कोंडदेव स्टेडियम वाढणाऱ्या प्रतिसादामुळे पांढरा हत्ती अशी झालेली ओळख पुसून काढण्यात महापालिकेला यश मिळाले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बाळंतपणासाठी खासगी प्रसूतीगृहात खर्च झाला तरी चालेल, परंतु सरकारी रुग्णालयातील प्रसूतीगृहात बाळंतपण नको ही भूमिका अनेकांची असते. मात्र याला सिव्हिल रुग्णालय अपवाद ठरत आहे. रुग्णालयातील अद्ययावत प्रसूतीगृहात अत्यंत जोखमीच्या प्रसूती पार पडत असून नुकताच एका महिलेनं 3 बाळांना जन्म दिलाय. आई आणि तिन्ही बाळ सुखरूप असून मंगळवारी त्यांना घरी पाठवण्यात आले. ठाणे जिल्ह्यात बाळंतपणासाठी सिव्हिल रुग्णालयातील प्रसूतीगृह आई आणि बाळासाठी वरदान ठरत आहे. रुग्णालयातील प्रसूतीगृह अद्ययावत असून प्रसूतीसाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून महिला उपचारासाठी येत आहेत. प्रसूतीगृहात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात एका महिलेनं 3 बाळांना जन्म दिल्याची माहिती बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे यांनी दिली आहे. मुंब्र्यात राहणाऱ्या एका 20 वर्ष महिलेला 18 फेब्रुवारी रोजी प्रसूतीगृहात महिलेची सिझरिंग नंतर 3 बाळांना तिने जन्म दिलाय. यामध्ये 2 मुलं तर एक मुलगी आहे. बाळांची प्रकृती उत्तम असून वजनही अनुक्रमे पहिल्याचं 1 किलो 600 ग्राम, दुसरं बाळ 1 किलो 800 ग्राम तर तिसरं बाळ 1 किलो 500 ग्राम आहे. त्यांच्या आईची प्रकृती ठणठणीत आहे. रुग्णालयात केलेल्या योग्य उपचारानंतर आई आणि बाळांना मंगळवारी घरी पाठवण्यात आले. प्रसूतीच्या वेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रेया शेळके, भूलतज्ज्ञ doctor Priyanka Mahangade, doctor Rupali Yadav, doctor Prakash Borul, doctor Shailesh Gopanpallikar, doctor Rahul Gurav, doctor Siddharth Shah, NCU परिचारिका सारिका शेणेकर, शीतल जठार आदी कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. सोनोग्राफी रिपोर्टनुसार समजलं की या महिलेच्या पोटात 3 बाळं आहेत. हे समजताच खूप आनंद झाला होता. यानंतर महिलेला दिलेल्या सर्व सूचना आणि पथ्य पाळून वेळोवेळी तिची तपासणी करण्यात आली. 3 बाळ एकत्रित सांभाळताना मोठी जबाबदारी आमच्यावर असते. मात्र असं असलं तरी NCU मधील आमचे बालरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी आणि नर्सिंग स्टाफ आई आणि बाळाची आपुलकीनं काळजी घेत असतात. याविषयी ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. परिवहन सेवेला उभारी मिळावी यासाठी ठाणे परिवहन सेवेकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. अशातच ठाणे परिवहन सेवेच्या बसमधून तिकीट न काढता प्रवास करणाऱ्या फुकट्या प्रवाशांवर कारवाईचा बडगा उगारलाय. त्यानुसार मागील 10 महिन्यात 5804 फुकट्या प्रवाशांवर दंडात्मक कारवाई केली आहे. त्यांच्याकडून 11,97,200 रुपयांचा दंड वसूल केल्याची माहिती सूत्रांनी दिली.
ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेच्या माध्यमातून ठाणेकरांना सेवा देण्यात येत आहे. त्यात मागील काही वर्षांपासून परिवहन सेवेला आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. अशातच परिवहन सेवेला उभारी मिळावी यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरील बसमध्ये सकाळी आणि संध्याकाळी गर्दी असते. याच गर्दीचा फायदा घेत विनातिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिक असल्याचंही दिसून आले. त्यामुळे या मार्गावर अधिकचा दंड वसूल झालाय. ठाणे परिवहन सेवेच्या बसमधून प्रवास करणाऱ्यांना विविध प्रकारच्या सवलती दिल्या जात आहेत. असं असतानाही विनातिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिकच वाढताना दिसून येते. TMT मध्ये 12 TC कार्यरत आहेत. त्यांच्या जोडीला परिवहन सेवेत असलेले 22 कर्मचाऱ्यांवरही तिकीट तपासणीची जबाबदारी सोपवली आहे. ठाणे परिवहनच्या ठाण्यासह मुंबई, बोरिवली अशा मार्गांवर बस धावत आहेत. या बसेसमधून रोजच्या रोज 2.5 लाखांच्या आसपास प्रवासी प्रवास करतात. तसंच समाजातील काही घटकांना TMT कडून सवलतही दिली जाते. असं असतानाही फुकट्या प्रवाशांची संख्या आजही कमी झाल्याचं चित्र दिसून आले. 1 एप्रिल 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत फुकट्या प्रवाशांवर कारवाई करून 11,97,200 रुपयांचा दंड वसूल केल्याची माहिती ठाणे परिवहन सेवेचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांनी दिली आहे. राज्य परिवहन विभागानं लागू केलेल्या नवीन भाड्यामध्ये चालकांना त्यांच्या रिक्षाचं मीटर रिकॅलिब्रेट करावं लागतं. त्यासाठी मीटर रिकॅलिब्रेशनची प्रक्रिया सुरू झाली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत आतापर्यंत 14,428 रिक्षांच्या मीटरचं रिकॅलिब्रेट करण्यात आल्याची माहिती ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाकडून दिलेल्या अहवालातून स्पष्ट होते. इंधन खर्च, वाहनांची देखभाल दुरुस्ती, कर्ज, वाहन कर्जावरील वाढलेले व्याजदर लक्षात घेऊन रिक्षा आणि टॅक्सी संघटनांनी भाडेवाढीची मागणी केली होती. त्यानुसार 1 फेब्रुवारीपासून टॅक्सी आणि रिक्षाच्या भाड्यात वाढ करण्यास मुंबई महानगर प्रदेश वाहतूक प्राधिकरणानं मान्यता दिली आहे. यानुसार रिक्षाचं किमान भाडं 26 रुपये आणि टॅक्सीचं किमान भाडं 31 रुपये झाले. टॅक्सी आणि रिक्षाच्या भाडेवाढीची अंमलबजावणी झाली असून मीटरमध्ये बदल करण्यासाठी चालकांना 3 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. त्यानुसार मीटर रिकॅलिब्रेशनची प्रक्रियाही सुरू झाली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाअंतर्गत ठाणे महापालिका, भिवंडी महापालिका, मीरा भाईंदर महापालिका आणि शहापूर तालुका येतो. ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर आणि शहापूर या शहरांमधील विविध भागात 80,000च्या आसपास रिक्षा धावतात. यातील काही रिक्षा शेअरिंग पद्धतीनं तर काही मीटर पद्धतीनं चालवल्या जातात. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाअंतर्गत रिक्षाचं मीटर रिकॅलिब्रेट करण्याचं काम सुरू आहे. त्यानुसार ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर आणि शहापूर या भागात आतापर्यंत 14,428 रिक्षांचं मीटर रिकॅलिब्रेट करण्यात आल्याची माहिती ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाकडून आलेल्या अहवालातून स्पष्ट होते. तरी रिक्षा चालकांनी लवकरात लवकर मीटर रिकॅलिब्रेट करून घ्यावं असं आवाहन ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाकडून करण्यात आलंय.
पावसाळ्यात नाले गटारं तुंबल्यानं जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी कोट्यावधींचा निधी महापालिका नाले सफाईवर खर्च करते. गेल्या वर्षी कामाची देयकं मिळाली नसल्यानं ठेकेदारांना पालिकेच्या निविदा प्रक्रियेला प्रतिसाद दिला नव्हता. मात्र यंदा त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून घनकचरा विभागानं 9 प्रभाग समिती अंतर्गत 10 कोटी 29 लाखांची निविदा महापालिकेनं नालेसफाईसाठी काढली आहे. पावसाळ्यात नालेसफाई वेळेत पूर्ण न झाल्यामुळे नाले तुंबून पाणी साचण्याच्या घटना घडत असतात, त्यामुळे दुर्घटना देखील शक्यता असते. त्यामुळे यंदा पावसाळ्यात पाणी तुंबून दुर्घटना घडू नये यासाठी पालिकेनं वेळेत नालेसफाईसाठी नियोजन आखले. त्यासाठी पालिका प्रशासनानं 2025-26 या वर्षासाठी पालिका क्षेत्रातील 9 प्रभाग समिती अंतर्गत मुख्य नाले आणि त्यास जोडणारे लहान मोठे नाले असे 384.91 किलोमीटरच्या नाल्यांच्या सफाईसाठी 10 कोटी 29 लाखांच्या निधीची तरतूद केली आहे. या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली असून यंदा पावसाळा सुरू होण्याच्या 2 महिने आधीच निविदा प्रक्रिया राबवण्यात आल्यानं वेळेत नालेसफाईची कामं पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. नालेसफाईची कामं करताना मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ, जेसीबी, पोकलेन या मशीनचा वापर केला जातो. ज्या नाल्यात मोठ्या प्रमाणात गाळ आहे तसंच खाडी परिसर असलेल्या कळवा, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत नाल्याची सफाई पालटून यंत्राद्वारे केली जाणार आहे. त्यामुळे या कामांवर पर्यवेक्षणासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसंच या कामाचं चित्रीकरण देखील करण्यात येणार आहे.